6 मार्च 2022 रोजी वाढोणा रामनाथ येथील गणेशपूर धरण प्रकल्पामध्ये गणेश उर्फ विनायक सुधाकर सामट हा तरुण आपले बैल पाणी पाजण्याकरिता धरणाच्या काठावर गेला असता त्याचा एक बैल खड्ड्यात पडला असता त्याने बैलाचा दोर पकडण्याचा प्रयत्न केला. या दरम्यान तो सुद्धा पाण्यामध्ये घसरला व पाणी हे 20 ते 22 फूट असल्यामुळे त्याचा मृत्यू झाला. समृद्धी महामार्गाच्या कामाकरिता नेण्यात आलेला मुरुम यामुळे पाण्याची खोल पातळी असल्या कारणाने त्याला वर निघता आले नाही. यातच तरुणाचा जीव गेला. या झालेल्या घटनेवर वाढोणा रामनाथ येथील सर्व नागरिक हळहळ व्यक्त करीत आहेत. यावेळी गावातील सामाजिक कार्यकर्ते विष्णुपंत तिरमारे, अनिल कोपरकर घटनास्थळी हजर झाले. या घटनेचा तपास मंगरूळ चव्हाळा येथील PSI Podkar यांनी पंचनामा केला असून पुढील कार्यवाहीसाठी तरुणाचे शव शवविच्छेदनाकरिता नांदगाव खंडेश्वर वैद्यकीय रुग्णालयात पाठविण्यात आले आहे.
आमच्या येथे गणेश सुधीर चामट हा बैल चरायला गेला होता धरणाच्या काठावर. त्यानंतर त्या बैलाचा पाय घसरला. पाय घसरल्यानंतर मग तो बैल तडफड करत असताना मग असंच सांगण्यात आलं आणि तो त्यानं पकडायला गेला, हाय घसरला. याच्याबद्दल आपण एक या धरणाबद्दल एक वर्षा अगोदर तक्रार केली होती की बा हे जे काम केलेलं आहे हे गलत पद्धतीने केलं आहे, हे 20 फूट म्हणजे 20 फूट खोल केलं आहे, असे प प असं धरणाचं काम नसते. तर या समृद्धीवाल्यानं या पद्धतीनं काम केल्यामुळे ते असं अपघात घडला आहे, चुकीच्या पद्धतीचं काम झालेलं आहे ते.
चुकीच्या पद्धतीचं काम केल्यामुळे.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.